जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 26 जानेवारी 2025, न्यू मोदीखाना येथे भीमसेवा समाज मंडळाचे अध्यक्ष विष्णू जाधव यांनी ध्वज फडकविला. यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आयुष्यमती सृष्टी कदम यांनी भारतीय संविधानाचे उद्देशिकाचे वाचन केले. या प्रसंगी लोकशाहीचे प्रणेते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली.
गडबड नाही करायची.
सृष्टी, ए सृष्टी, तू ये इकडं आणि प्रियंबल पण वाचायचंय ना.
तुला येतं का? एका ह्याच्यात बोलायचं.
सर्वांना विनंती करण्यात येत आहे की जनगण आपण स्वाभाविक सर्वजण बोलणारे, तरी मी अध्यक्षांना विनंती करतो की ध्वजारोहणाच्या स्थानात जावं.
खाली खाली या. या इथे.
झेंडावंदनाच्या सुरुवात होत आहे, तर मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी झेंडा फडकावा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की! भारत माता की! भारत माता की! सर्व नागरिकांना समाजातर्फे विनंती करण्यात येत आहे की समाजातर्फे त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सुद्धा वंदना करणार आहे. प्रतिमेस सुद्धा फुल अर्पण करणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अध्यक्ष विश्वस्त फुल अर्पण करत आहे.
ए झेंडा, ए जनगण बोलायला या इथं, चला. जनगण बोलायला या ना इथं.